वर्ध्याच्या आर्वीतील दहीहंडी कार्यक्रमात आमदार दादाराव केचे संतापले. केचेंनी विधानसभा उमेदवारी मागे घेतली ही चूक झाली काय? दादाराव केचेंची भाजपामधील स्थानिक अंतर्गत राजकारणावर टीका. आमदार केचे यांनी विदर्भ संघटन मंत्री उपेंद्र कोठेकर यांच्यासमोर केले खंत व्यक्त. केचेंनी विधानसभा निवडणूक काळात आर्वी मतदारसंघात अपक्ष उमेदवारी घेतली होती मागे. दहीहंडी कार्यक्रमाच्या मंचावरून आमदार केचेंनी व्यक्त केलाय पश्चाताप. आर्वी येथे स्थानिक राजकारणात डावलले जात असल्याचा आरोप. वर्धाच्या आर्वीत भाजपातील खदखद दहीहंडी कार्यक्रमाच्या मंचावर विधान परिषद आमदार दादाराव केचे यांनी अंतर्गत राजकारणाला कंटाळून संताप व्यक्त केल्याने चव्हाट्यावर आली आहे. आमदार केचे यांनी भाजपातील अंतर्गत कुरघोडीचा पाढा विदर्भ भाजपाचे संघटन मंत्री उपेंद्र कोठेकर यांच्यासमोर मांडला. यावरून आर्वी विधानसभा मतदारसंघात भाजपात अंतर्गत संघर्ष टोकाला पोहोचल्याचं चित्र आहे. केचे यांनी संताप व्यक्त केल्यानं मंचकावरील नेत्यांचे चेहरे पडल्याचं दिसून आलंय. केचे यांच्या दहीहंडी कार्यक्रमाला आर्वी नगरपरिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी भाजपातील नेत्यांच्या सांगण्यावरून फायर ब्रिगेड गाडी दिली नसल्याची खंत आमदार दादाराव केचे यांनी व्यक्त केली आहे. कुरघोडी होत असल्यानं संतापलेला आमदार केचे यांचा राग अनावरावर आला आणि हाच राग आपल्या भाषणातून व्यक्त केला.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।